नमस्कार, माझं नाव मंदार, मंदार जोशी. आपल्यापैकी बरेच जण मला सोशल मीडियामुळे ओळखतात, मोस्टली लिंक्डइनमुळे. इंस्टाग्रामवरही माझं अकाउंट आहे mandarjoshi.official, ज्याच्यात मी बऱ्याच ऑफिशियल गोष्टी शेअर करत असतो. Business, management, finance, strategy, investment, innovation, technology वगैरे वगैरे. मी असा विचार केला की आपण एक marathi अकाउंट सुरू करावं, mandarjoshi.marathi, ज्याच्यातनं मी फक्त मराठीमधनं बोलू शकेन. दोन तीन गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे एकही व्हिडिओ माझा 1 ते 1.5 मिनिटापेक्षा जास्त नसेल. दुसरी गोष्ट म्हणजे मी दिवसातनं एक व्हिडिओ नक्की टाकेन. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, जेव्हा केव्हा मला कामातनं वेळ होईल मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की टाकेन. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या गोष्टीतलं समजतं त्याच गोष्टींवर बोलेन. त्यामुळे दररोज एक व्हिडिओ बघा, आवडलं पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या आणि कामाला लागा. ओके, आणि फॉलो करा mandarjoshi.marathi. भेटूया.